काय आमचे आई पप्पा एक लाख रुपये फीस देऊ शकत नाही. आम्ही मार्क्स मिळवले शिक्षणासाठी, मग सरकारने असा निर्णय का घेतला? ते म्हणतात तुम्हाला दहा टक्के आरक्षण आहे, दहा टक्के आरक्षण आहे, पण ते लागूच करून देत नाहीत आम्हाला. कशा पद्धतीने काही ना काहीतरी जी आर काढतात, ते आम्हाला लागूच होत नाही. मग आमचं म्हणणं जरी तुम्हाला एसईबीसी द्यायचं नाही तर ठीक आहे, आमचं ईडब्ल्यू एस का बंद केलंय? ईडब्ल्यू एस सेंटरला चालू आहे, स्टेटला बंद आहे. का बंद आहे? ईडब्ल्यू एस सेंटरला पण स्टेटला पण चालू पाहिजे ना. मग आता सीईटी सेल जे आहे त्यांनी आम्हाला चौदा तारखेपर्यंत टाइम दिलेला आहे रजिस्ट्रेशनसाठी. मी आज पण रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये, चार दिवस बाकी. आणखी दादा म्हणताय की मी त्यांना सांगितलं आहे, पण जर चार दिवसात त्यांचा निर्णय नाही आला तर माझा दोन वर्षाचा अभ्यास बुडतो. मग मला एक वर्ष गॅप घ्यावा लागेल, परत अभ्यास करावा लागेल, परत सीईटी द्यावं लागेल. मग त्यासाठी माझं सरकारला एवढं म्हणणं आहे की लवकरात लवकर एसईबीसी साठी काहीतरी निर्णय घ्या. आणि जरी तुम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे तर व्हॅलिडिटी घ्या, पण दोन तीन महिन्याचा टाइम द्या, आमचे रजिस्ट्रेशन कॅन्सल करू नका. दादा त्यांनी व्हॅलिडिटीला तुम्ही म्हणतात ना की सहा महिन्याचा टाइम मागितला, त्यांनी आम्हाला सांगितलं जर व्हॅलिडिटी नाही भेटली तर तुमचं इंजिनिअरिंगचं ऍडमिशन डायरेक्ट कॅन्सल करता येईल. असं नाही की ओपनमध्ये कन्वर्ट करता येईल, नाही, त्यांनी असं सांगितलं की डायरेक्ट कॅन्सल करता येईल. मग कॅन्सल झालं तर आम्हाला घरात घरीच बसावं लागेल, परत तेच करावं लागेल. ते करणं नाही शक्य. माझे आई पप्पा एक लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत. मी एसईबीसी कॅटेगरीमध्ये बसते. मला आज एक इंजिनिअरिंग कॉलेज अलॉट होते जिथे फीस ब्याऐंशी हजार आहे. जर एसईबीसी मला लागू झालं तर मला दहाच हजार रुपये फीस द्यायची गरज पडते. पण जर मी आज घाब घाब घाबरून जर ओपनमध्ये ऍडमिशन केलं तर मला तिथे ब्याऐंशी हजार रुपये द्यावं लागतील. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की आता लवकरात लवकर तुम्ही यावर निर्णय घ्या. चार दिवस बाकी इंजिनिअरिंग रजिस्ट्रेशनसाठी, चोवीस लास्ट डेट आहे. एफ सी सेंटरला पंचवीस डेट दिली, आम्हाला डेट वाढवून द्या. व्हॅलिडिटी घ्यायची तर घ्या, पण पावती लवकरात लवकर. आम्हाला पावती पण भेटत नाही. ते सरचे लोक संपावर गेलेत, मग ते संपावर गेले तर आम्ही पावती कशी घ्यायची?
आली कधीपासून हा त्रास सहन करते? किती दिवसांपासून एवढं रडते तू?
मी चौ चौदा तारीख.
कुठून आली ते सगळं?
मी माझं नाव भगवती विष्णू देशमुख आहे. मी मंगरूळ या गावाची आहे. माझा तालुका घनसावंगी आहे, जिल्हा जालना आहे. मी आता बारावीची परीक्षा पास झाली, त्यात मला शहात्तर पॉईंट पन्नास टक्के M S T C E T दिलेली आहे, जेईई मेन्स दिलेली आहे, त्यात मला सत्तर मार्क आहे. मला मार्कवर मला चांगली कॉलेज भेटतात, पण ह्यांच्या ह्या जी आर जे नवीन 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 काढताय त्यासाठी मला खूप त्रास होतोय. आणि माझे घरचे पण म्हणतात की आम्ही एक लाख रुपये फीस देऊ शकत नाही, तू बघ आता.
मग मग आता तू एक लाख रुपये देऊ शकत नाही.
नाही देऊ शकत. मग सरकारला माझं हे हे म्हणणं आहे की तुम्ही केलंय ना आमच्यासाठी एसीबीसी, तर ते आम्हाला लागू करा, नुसतं म्हणू नका. तिकडून फक्त म्हणतात की तुम्हाला एसीबीसी आहे, पण ते लागू करत नाही. दोन हजार एकोणीस साली पण त्यांनी असंच केलं, आता पण ते असंच करताय. आणि परत आम्हाला सांगितलं की मुलींना मोफत शिक्षण आहे, मोफत आहे, हे फक्त सांगतात, लागू करत नाहीत. आणखीन पण ऍडमिशन झालेत, बीसीएचे झालेत, बीसीए झालेत, त्यांना मोफत दिलेलं नाही त्यांनी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.